नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. एक महिला 72 अधिकाऱ्यांना गंडवते. एक सामान्य महिला 72 IPS, ACP आणि DCP लेवलच्या अधिकाऱ्यांना अक्षरशः नाकी नऊ आणते. एक महिला 72 अधिकाऱ्यांना आपल्या इशाऱ्यावर नाचवते, त्यांच्याकडून वाटेल तितके पैसे उकळते. यावरून चुना लावणारी ती महिला हुशार होती की अधिकाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली होती? तिनं एकाच वेळी इतक्या लोकांना कशी काय भुरळ घातली? तिनं अधिकाऱ्यांना आपल्या सौंदर्यानं घायाळ केलं की चालाखीनं आपल्या जाळ्यात खेचलं? असे प्रश्न सध्या महाराष्ट्रात चर्चेत आहेत. कारण एका बडतर्फ होमगार्ड महिलेने एक दोन नव्हे तर तब्बल 72 बड्या अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये गंडवलंय. बरं, यात महायुतीच्या 4 मंत्र्यांचाही समावेश आहे. म्हणजे तब्बल 72 अधिकारी आणि 4 मंत्र्यांना तिनं आपल्या जाळ्यात ओढलं, त्यांचा विश्वास संपादन केला, त्यांच्याशी जवळीक वाढवली, त्यांच्या गाठीभेटी घेतल्या, 5 स्टार हॉटेलचे रूम बुक झालेत आणि तिथंच नाजूक क्षण रेकॉर्ड झाले. इथूनच ब्लॅकमेलिंगचा खरा खेळ सुरू झाला. बदनामीच्या भीतीने अधिकाऱ्यांनीही संबंधित महिलेला पाहिजे ते दिलं, पैसा दिला, अवैध कामं करून दिलीत. पण जेव्हा हे प्रकरण मोठं झालं, एकाच महिलेचे वेगवेगळे कारनामे वेगवेगळ्या शहरातून बाहेर पडले, तेव्हा या सगळ्या प्रकरणाचा भांडाफोड झाला. यावरूनच मोठमोठ्या अधिकाऱ्यांना गंडवणारी ती महिला नेमकी आहे तरी कोण? ती मॉडस ऑपरेंडी आहे तरी कशी? हनी ट्रॅप म्हणजे नेमकं आहे तरी काय? या कटात ती एकटी होती की तिची अख्खी टोळीच सक्रिय होती? याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात सध्या मंत्री आणि अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवणाऱ्या एका नंबरी महिलेची जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे ही महिला ना कुठल्या पदावर आहे ना तिच्याकडे कोणती पॉवर आहे, तरीही या महिलेने अधिकाऱ्यांकडून 40-40 लाखांची खंडणी उकळली आहे. ज्यांनी दिली नाही त्यांच्यावर या महिलेनं थेट रेपचे गुन्हे दाखल केलेत. असं करत या महिलेने राज्यातल्या तब्बल 72 वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना चुना लावलाय. यात काही IPS अधिकारी, GST विभागातले अधिकारी, सेल्स टॅक्स अधिकारी, DCP ते ACP पर्यंतचे मोठे अधिकारी आहेत. याच महिलेच्या जाळ्यात काही मंत्रीही अडकले असल्याचा संशय आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. संबंधित महिलेला अटक झाली होती, पण सध्या तिची हायकोर्टनं जामीन मंजूर केल्याचं वृत्त आहे. प्रकरण न्यायालयीन असल्यामुळे या प्रकरणातील आरोपी आणि पीडित अधिकाऱ्यांची ओळख गुप्त ठेवण्यात आली आहे. पण एकटी महिला इतक्या बड्या अधिकाऱ्यांना कसं काय अडकवू शकते असा प्रश्न जर का तुम्हालाही पडला असेल तर यासाठी तुम्हाला त्या महिलेचा इतिहास समजून घ्यावा लागेल.
मुंबई तकनं दिलेल्या वृत्तानुसार या महिलेचा पहिल्यांदाच 2016 साली भांडाफोड झाला. 2016 साली या गूढ महिलेनं एका गॅरेजवाल्याकडून खंडणी मागितली. गॅरेजवाल्यानं तिला सरळ नकार दिला, पण आपण क्राईम ब्रांचमधून आलो आहोत असं संबंधित महिलेनं त्या गॅरेजवाल्याला सांगितलं. त्यामुळे गॅरेज मालक घाबरला आणि त्यानं थेट अँटी करप्शन ब्युरो गाठलं. अँटी करप्शन ब्युरोनं या प्रकरणाची दखल घेतली. महिलेच्या मुसक्या आवळण्यासाठी सापळा रचण्यात आला आणि महिलेला रंगेहात पकडण्यात आलं. महिलेला अटक झाल्यावर मोठा खुलासा झाला. स्वतःला क्राईम ब्रांचची म्हणून घेणारी ती महिला केवळ एक साधी होमगार्ड असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर त्या महिलेला तिथूनही बडतर्फ करण्यात आलं. तुम्हाला वाटलं प्रकरण मिटलं, महिलेला अटक झाली म्हणून विषय संपला, पण असं नव्हतं. या घटनेनंतर त्या महिलेचा खरा खेळ सुरू झाला. यानंतर त्या महिलेनं काय केलं माहितीये? तर या महिलेनं बड्या अधिकाऱ्यांना गाठलं. तिनं काहींना आपण कॉन्स्टेबल आहोत असं सांगितलं, तर काहींना होमगार्ड असल्याचं सांगितलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन सेल्फी काढायचा आणि तो सेल्फी इतर अधिकाऱ्यांना दाखवून आपण या पोलीस स्टेशनमध्ये काम करत असल्याची खोटी माहिती द्यायची. काही अधिकाऱ्यांना ही महिला आपण विधवा आहोत असं म्हणत भेटायची, तर काहींना माझ्या भावाला नोकरी लावायची आहे असं म्हणून गाठायची. म्हणजे नोकरी, वैयक्तिक कारणं, घरची जबाबदारी, भावाची नोकरी असं म्हणत ही महिला वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटली. या महिलेनं अधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं. या अधिकाऱ्याकडे गेलं की त्याला त्याची ओळख द्यायची आणि त्या अधिकाऱ्याकडे गेलं की त्याला याची ओळख द्यायची. असं काम या महिलेनं केलं. आपणही तुमच्यातलेच आहोत असं पटवून देण्यात ही महिला प्रचंड शातीर होती. मग काय, अधिकाऱ्यांबरोबर या महिलेचे नंबर एक्सचेंज व्हायचे, चॅटिंग सुरू व्हायची, हळूहळू विषय प्रेमाकडे वळायचा आणि थेट हॉटेल्सच्या रूममध्ये भेटीगाठी ठरायच्यात. हॉटेल्समध्येही या महिलेनं आधीच जाळं टाकलेलं असायचं. नको नको त्या नाजूक क्षणांची रेकॉर्डिंग व्हायची आणि मग त्यानंतर ब्लॅकमेलिंगचा जीवघेणा खेळ सुरू व्हायचा. बड्या बड्या अधिकाऱ्यांना बदनामीची धमकी देत ती महिला खंडणी मागायची. अधिकारी ही नोकरी जाण्याची आणि बदनामीच्या भीतीनं महिलेला खंडणी द्यायची. बरं, ज्यांनी हे सगळं मान्य केलं नाही त्यांच्यावर ही महिला थेट गुन्हे दाखल करायची. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार बेलापूर, नवी मुंबई, पुणे, वाकड, पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे अशा कितीतरी शहरात या महिलेने गुन्हे दाखल केलेत. बरं, हे सगळं ही महिला एकटीच करत नव्हती, तर या महिलेची एक अख्खी टोळीच सक्रिय होती. यात काही महिला वकील आणि हॉटेल मालकांचा समावेश आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर मध्यस्थी करणाऱ्या महिला वकीलही याच महिलेच्या टोळीच्या असायच्यात. म्हणजे सावध शोधणं, त्याला जाळ्यात अडकवणं, नंतर नको नको त्या क्षणांची रेकॉर्डिंग करणं, मग त्याला बदनाम करणं, त्याच्यावर गुन्हा दाखल करणं आणि शेवटी वकिलांच्या मध्यस्थीने त्याच्याकडून पैसे उकळणं, असं एक रॅकेटच संबंधित महिलेनं चालवलं. याच मॉडस ऑपरेंडीवरून या महिलेनं एक दोन नव्हे तर तब्बल 72 अधिकाऱ्यांना गंडवलं. त्यात काही शाळेच्या प्रिन्सिपलचाही समावेश असल्याचं बोललं जातंय.
यात काही नेत्यांचाही समावेश असू शकतो असंही सांगितलं जात आहे. या महिलेच्या संदर्भानं एका मागोमाग एक गुन्हे दाखल झाल्यानंतर सगळं बिंग फुटलं. पण या महिलेनं ज्या अधिकाऱ्यांना गंडवलं ते खरंच पीडित आहेत का? नाण्याची दुसरी बाजूही तपासून पाहणं गरजेचं आहे. संबंधित अधिकारी त्या महिलेच्या जाळ्यात अडकलेच कसे? ते त्या महिलेबरोबर हॉटेल्समध्ये पोहोचलेच कसे? ती महिला हुशार होती की अधिकाऱ्यांचीच बुद्धी भ्रष्ट झाली होती? हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.